तुम्ही लाईट बघू शकता, रात्रीच्या 10 वाजताही इतका उजेड आहे. छान सनसेट बघण्यासाठी भरपूर लोक आले तिथे. फॅसिलिटी आहे, गरम पाणी, थंड पाणी, हे बघा. आणि इकडे सिंगल सिंगल बेड्स आहे. टीव्हीची वगैरे सोय आहे.
बससाठी आहे, ट्रॅमसाठी आहे, रिजनल ट्रेनसाठी आहे, मेट्रोसाठी आहे आणि फेरीसाठी.
Hello friends, welcome to my channel. मी आता सध्या HELSINKIमध्ये आहे. तुम्हाला माझे HELSINKIचे व्हिडिओज कसे वाटत आहेत आणि तुम्ही माझे मागचे व्हिडिओज बघितले का, तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तर अजून एका HELSINKIमध्ये रिसॉर्टवर मी आली आहे. तर आजचा तो व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामध्ये मी कुठे राहते आणि काय बघणार आहे इथे जवळपास, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येतील. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. Good morning. तर हे बघा, मागे जे दिसतंय ना, तर इथे स्टे आहे. रूम मी व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला. तर हे जे रिसॉर्ट आहे ना, तर त्याच्या चारी बाजूने पाणी आहे मस्त. आणि कडेला बघा दिसतंय तुम्हाला मागे, किती छान वाटतंय ना. आता सकाळचे 10 वाजलेत आणि इथे सूर्योदय कधी झाला म्हणजे सकाळचे 4 वाजले होते तेव्हा असा सूर्य उगवलेला. आणि इथे झाडं बघा तुम्ही किती उंच आहेत, खूप उंच उंच, फार एकदम जंगलसारखंच आहे. इकडचं व्ह्यू पण खूप सुंदर आहे, हे बघा. तर इथे जे रिसॉर्ट आहे ना ते पण खूप मस्त आहे. ब्रेकफास्ट झाला आता. ब्रेकफास्टला सगळं तेच ब्रेड, सॅलेड, व्हेज होतं सगळं आज, नॉनव्हेजमध्ये नव्हतं काही, पण छान होतं. तुम्हाला मी इकडचं व्ह्यू दाखवते. हे बघा किती सुंदर जागा आहे बघा. माझ्या मुलाला ॲक्च्युली असं समुद्राच्या काठावर वगैरे माती खेळायला, रेती खेळायला फार आवडतं. तर आमच्यापेक्षा तोच जास्त एक्सायटेड होता. हे बघा चाललाय तिकडे माती खेळायला. आता तुम्हाला जो सनलाईट दिसते ना, तर ती खूप जास्त ब्राईट आहे, पण असे चटके बसतात असं नाही. थंडी आहे, भरपूर थंडी आहे.
हे बघा, इथे ना असं बसण्यासाठी छोटे छोटे रूम्स पण असतात. इथे ना लाकडी ब्रिज आहे, तर इथे बर्फ पडतो, त्याच्यामुळे मोस्टली लाकडी ब्रिज असतात. इथे पण आहे ना असे एकदम छोटे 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 आयलंड आहे बघा. हे बघा, तिकडे एक दिसतंय, इथे पण एक दिसतंय.
एवढं ग्रोस पाणी आहे.
ब्रिजवरून आल्यानंतर थोडंसं पुढे असं बसायला वगैरे आहेत लाकडी बेंच, आणि इथून खाली लोक जातात जरा पाण्यामध्ये ज्यांना जायचं असेल त्यांना.
बाबा, ही शिमटी का बरं नाही पोचत आहे? बाबा.
आम्ही ज्या सोफिया रिसॉर्टमध्ये आलो आहे त्याचं इथे रिसेप्शन एरिया आहे, छान आहे बघा. इथे बुक्स वगैरे पण असतात, तुम्ही बाय करू शकता. आणि ब्रेकफास्ट जो आहे तर तो रूमच्या बुकिंगमध्येच असतो, कॉम्प्लिमेंटरी असतो. अदर दॅन कोणत्या वेळेत तुम्हाला हवं असेल तिथं चहा, कॉफी किंवा ब्रेकफास्टसाठी थोडंफार मिळतं. इथे सिटिंग अरेंजमेंट पण खूप मस्त आहे. बुक्स वगैरे आहेत, न्यूजपेपर आहेत, तुम्ही घेऊन वाचू शकता असं. इंटेरियर पण छान आहे बघा, थोडं जुनं आहे पण छान आहे. इथे ब्रेकफास्टसाठीचा एरिया आहे, भरपूर मोठा आहे. इथे बघा ब्रेकफास्ट, लंच, डिनरसाठी इथे भरपूर मोठी अरेंजमेंट असते. खूप छान आणि मस्त एरिया आहे. आणि इकडे आतमध्ये ओपन किचन आहे त्यांचं. हे बघा, इथे चहा कॉफीची सोय असते. इकडे आतमध्ये पण छान अरेंजमेंट आहे, तुम्ही जाऊन बसू शकता. आणि इथून व्ह्यू बघा किती छान दिसतो. छान अरेंजमेंट आहे. आणि जेव्हा एंट्री केली ना तर डबल गेट आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ॲक्च्युली थंडी असते ना इथे, खूप बर्फ पडत असतो, त्याच्यामुळे असे डबल गेट आहेत. हे बघा, सिटिंग अरेंजमेंट एकदम सुंदर आहे. इकडे खाली पण आहेत रूम्स वगैरे, खालचं पण दाखवते मी.
इकडे पण खूप साऱ्या रूम्स आहेत, इकडे पण आहे. तर मला जी मिळाली ना तर ती फर्स्ट फ्लोअरला आहे इकडे असं, आणि एकदम नीट आणि क्लीन आहे, मस्त छान असं. आणि इथे ना की कार्डच आहे, असं स्मार्ट कार्ड आहे, असं ओपन करायचं आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर इथे थोडंसं पोर्च आहे आणि नंतर आतमध्ये आल्यानंतर लगेच कंबाईन बाथरूम आहे. हे बघा असं, हे बघा छान आहे असं बाथरूम आहे, सर्व फॅसिलिटी आहे, गरम पाणी, थंड पाणी. हे बघा. आणि इकडे सिंगल सिंगल बेड्स आहे, टीव्हीची वगैरे सोय, चहा कॉफीसाठी पण आहे. पिलू बाजूला. हे बघा गॅलरीमधून व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. इथे पण डबल डोअर आहे. वाव, एकदम बीचच्या कडेला आहे असं वाटतंय मला. खूप मस्त व्ह्यू आहे ॲक्च्युली. इथे पण खुर्च्या वगैरे आहेत बसण्यासाठी, एक टेबल खुर्ची पण दिली आहे छान मस्त अशी. आता रात्रीचे 6-7 वाजलेत, बघा किती उजेड आहे, रात्रीचे 7 वाजलेत तरी पण. आणि ही सिंगल सिंगल बेडची एक रूम आहे आणि अजून एक रूम आहे सेम आम्हाला जे मिळालेत ना. आणि इथे कपाट बघा, 2 कपाट दिले असे मस्त सामान ठेवायला, भरपूर मोठे कपाट आहेत. इथे पण एक आहे आणि इकडे टॉयलेट आहे. हे बघा आमच्यासोबत बेबी आहे म्हणून बेबीसाठी त्यांनी हे पण दिलंय झोपण्यासाठी वेगळं. आणि हा डबल बेडचा रूम आहे, भरपूर मोठा आणि स्पेसियस आहे. इथून पण सेम गॅलरी आहे. आणि चहा कॉफीसाठी पण मस्त बघा दिलं आहे इथे, चॉकलेट्स पण दिलेत. हे घे पिलू चॉकलेट.
तर तुम्हाला हे रिसॉर्टचा व्हिडिओ मी पूर्ण अजून दाखवेल, तर तुम्हाला कसं वाटलं वगैरे ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा.
आम्ही चाललोय फिरायला. रिसॉर्ट एकदम कडेवरच आहे की जेणेकरून नाही का आमची रूममधूनच पाणी दिसेल. आणि मागे ते सॉना रूम म्हणतात, तर ते पण आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे सोफिया रिसॉर्ट आहे, इथे आम्ही राहतोय. तर ही त्याची बॅक साईड आहे ॲक्च्युली. इथे आता बघा समर आहे, तर लोक असे लाकडं वगैरे तोडून ठेवतात आणि तिथं स्वाना रूम म्हणून असते, तर तिथे स्टीम वगैरे घेतात आणि स्टीम घेऊन झाल्यानंतर परत पाण्यात डुबकी मारायला जातात थंड पाण्यामध्ये. छोटी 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 अशी ट्युलिपची वगैरे फुलं आहेत, तिकडे समोर पण दिसत आहेत. ट्युलिपमध्ये किती कलर आहेत बघा. हे बघा, तिकडे गार्डनिंग करतायत ते ताई. आणि इथला व्ह्यू बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे.
चालू आहे. टडा.
हे बघा, बोटिंगसाठी लोक आलेली आहेत. आणि आता मी जाणार आहे खाली फिरायला. मी तिथे काही व्हिडिओज काढेल आणि फोटोज पण काढेल. मी नक्की यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये ते पण पोस्ट करेल. तुम्हाला माझ्या शॉर्ट्समध्ये पण माझे काही छोटे छोटे व्हिडिओज बघायला मिळतील साडीवर किंवा बाकीचे थॉट्स पण तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. होणारा सनसेट तर सगळ्यांनाच बघायला आवडतं, तर मी पण आता सनसेट बघायलाच चाललेली आहे. तुम्हाला पण दाखवते. मागची झाडं बघा किती उंच उंच आहेत आणि खूप छान आहेत. इकडच्या पण झाडांची आणि फुलांचे आता जे पानं आहेत तर ती यायला लागली आहे स्प्रिंगमुळे. खूप मस्त. आणि तुम्हाला तर मी सनसेट दाखवते फायनली. हे बघा, हा आहे रात्रीचा 10 वाजताचा सनसेट. आता रात्रीचे 10 वाजलेत, तर सनसेट बघण्यासाठी लोक आलेत. तर इथे ना आम्ही आलो आहे ते एक आयलंड आहे. असे इथे ना खूप छोटे छोटे असे मस्त मस्त आयलंड आहे. मागे पण आहे, ते तुम्हाला दाखवते बघा.
हे बघा, समोर दिसते तिथे एक आयलंड आहे आणि इकडे पण एक आहे. तर तिथे ना असे हॉटेल्स वगैरे किंवा असे लोकांचे आपण म्हणतो ना विकेंडला येण्यासाठी किंवा असं अधूनमधून येऊन राहण्यासाठी छान गेस्ट हाऊस वगैरे असतात. मस्त लोक येतात, एन्जॉय करतात, राहतात, नवीन नवीन ॲक्टिव्हिटी काय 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 करत असतात. खूप सुंदर वाटतं बघा, छान वाटतंय. तुम्ही लाईट बघू शकता, रात्रीच्या 10 वाजताही इतका उजेड आहे. छान सनसेट बघण्यासाठी भरपूर लोक आले तिथे. हे बघा कसला सुंदर सनसेट. आणि इथे ना काही असे प्रायव्हेट हे पण आहेत लोकांचे असे घरं वगैरे, ज्याचे प्रायव्हेट हेलिकॉप्टर वगैरे मध्ये बसून लोक येतात. मगाशी आलेलं पण मी ऑलरेडी व्हिडिओ बनवत होती तर मला ते शूट नाही करता आलं. इथल्या इथे येतात लोक राहायला फिरायला असं छान मस्त आहे सनसेट तर खूप सुंदर. मी दाखवते तुम्हाला. असा इथे ना एक ट्रॅक बनवला त्यांनी छोटासा, जिथे लोक येऊन असं बसतात. काही लोक मेडिटेशन करतात, काही लोक बेंचवर बसतात. वेगवेगळ्या अँगलने व्ह्यू दिसतोय तो. आणि जेव्हा स्नोफॉल होतो तिथे पूर्ण बर्फ झालेला असतो. HELSINKI हे फिनलंडच्या दक्षिण किनाऱ्यावर वसलेलं शहर आहे आणि हेलसिंकीची शेकडो बेटं आहेत. आणि ह्या बेटांवर जाण्यासाठी भरपूर फेरीज अवेलेबल आहे, ज्या बसच्या तिकिटावर पण चालतात. मग त्या फेरीज घेऊन तुम्ही आयलंडला येऊ शकता.
आता मी एका मेट्रो स्टेशनमध्ये आहे. इथे तुम्हाला हे एक वेंडिंग मशीन आहे ॲक्च्युली. तर इथे ना तिकीट्स घेता येतात आणि यातून काढलेले तिकीट्स जे आहे ते 80 मिनिटांसाठी चालतात. तर इथे कॉईन टाकून तुम्ही घेऊ शकता, अदरवाईज तुमच्याकडे कार्ड असेल तर कार्ड पण वापरू शकता तुम्ही. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक गंमत सांगते की हे जे तिकीट आहे तर ते कशा कशासाठी आहे. बससाठी आहे, ट्रॅमसाठी आहे, रिजनल ट्रेनसाठी आहे, मेट्रोसाठी आहे आणि फेरीसाठी आहे. त्या सगळ्यांसाठी एकच तिकीट आहे. एक तिकीट काढल्यावर तुम्ही यापैकी कोणत्याही याच्यामध्ये बसू शकता.